काँग्रेस तालुकाध्यक्षांसह माजी मंत्री यांनी भान हरपून सही न करताच पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र केले बहाल. दिग्रस काँग्रेस कमिटी कार्यक्रम बैठकीदरम्यान काँग्रेस तालुका अध्यक्षांनी माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे व माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांच्या उपस्थितीत गोपाल हारके व उल्हास ठाकरेसह इतर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी पदे बहाल करण्यात आली. मात्र या वाटप केलेल्या नियुक्तीपत्रावर सहीच नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. काँग्रेस तालुकाध्यक्षांनी व कणखर अनुभव असलेले महारथी माजी मंत्री माणिकराव ठाकरे व ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांनी नियुक्तीपत्र वाटप करताना स्वतःचे भान हरवले होते का अशी चर्चा सुद्धा या दरम्यान होत आहे. तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी यांच्याकडून बिना सही केलेले नियुक्तीपत्र दिग्गज माजी मंत्री यांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात आला. परंतु यावर सही नसल्यामुळे अनेक नियुक्ती झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मात्र प्रचंड प्रमाणात नाराजी पाहावयास मिळाली. पक्षातच ताळमेळ नसल्यामुळे बिना सही केलेले नियुक्तीपत्र वाटप केल्यामुळे मतदार नागरिकांमध्ये उलट सुलट चर्चा होत आहे.